Audio Jungle. Audio Jungle.
O B C प्रवर्गामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं, सगळे सोयरे कायदा अंमलात आणावा, आंदोलनादरम्यान मराठा समाजातील आंदोलकावर केलेले गुन्हे मागे घेण्यात यावे, यासाठी मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली येथे दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून आमरण उपोषणास बसले आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी डोंगरकडा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथे मराठा समाजाकडून रास्ता रोको करण्यात आला. यावेळी आंदोलक एक मराठा लाख मराठा घोषणा देत डोंगरकडा रस्त्यावर जमले. काही शेतकरी बांधवांनी रस्त्यावर बैलगाड्या उभ्या केल्या, पण मराठा समाजाचे आदर्श दाखवत रस्त्याने जाणाऱ्या दिंडीला सन्मानाने मार्ग देण्यात आला. शाळकरी मुलांना अडचण येऊ दिली नाही. तसेच रुग्णवाहिकेलाही रस्ता देण्यात आला. आंदोलनादरम्यान वाहतूक काही तास विस्कळीत झाली होती. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्याकडे सरकारने दुर्लक्ष केल्यास आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही डोंगरकडा आंदोलनादरम्यान मराठा आंदोलकांनी दिला. पहा कळमनुरी प्रतिनिधी भीमराव पंडित यांची रिपोर्ट.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून डोंगरकडा येथे आज दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मराठा समाजाच्या वतीने एक मराठा लाख मराठा या घोषणेसह रास्ता रोको करण्यात येत आहे. याविषयी बोलण्यासाठी शेतकरी संघटनेचे तालुका उपाध्यक्ष पराग अडकिने साहेब आपल्यासोबत आहेत, ते आपल्याला याविषयी माहिती देतील.
अंतरवाली सराटी येथे माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी दहा तारखेपासून आमरण उपोषणाचा हत्यार उपसलेला आहे. ओबीसी ओबीसी प्रवर्गामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं, सगळ्या सोन्यांचा कायदा पारित करावा आणि इतरही मागण्यांसाठी राज्यभर जे काही गुन्हे नोंदवले आहेत मराठा आंदोलकावर ते गुन्हे मागे घ्यावेत आणि इतरही मागण्यांसाठी जे त्यांनी जे आमरण उपोषण स्वीकारलेलं आहे त्या आमरण उपोषणाची तीव्रता खूप वाढत आहे आणि अतिशय वेदनादायी परिस्थिती या आंदोलनाच्या माध्यमातून मनोजदादांची झालेली आहे. अतिशय हलाखीची परिस्थिती मनोजदादांच्या तब्येतीमध्ये पाहायला मिळत आहे. अक्षरशः त्यांच्या नाकातून रक्त निघत आहे आणि शरीरात कुठल्याही प्रकारचा त्राण राहिलेला नाही, म्हणून ती त्यांची वेदना ही आम्हाला मराठा समाजाला पाहवत नाही आणि सरकार ही फक्त बघ्याची भूमिका घेत आहे. भ्रष्टाचारांना पक्षप्रवेश देऊन त्यांचे मोठमोठाले सोहळे आयोजित करण्यासाठी त्याला वेळ आहे. भ्रष्टाचाराचे पूर्ण ठरलेले, भ्रष्टाचाराचे मोठमोठाले बेट ठरलेले मोठमोठाले नेते, भ्रष्टाचारी नेते हे त्यांना पक्षामध्ये घेऊन त्यांच्यासाठी रेड कार्पेट टाकून त्यांना त्यांचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी सरकारला वेळ आहे. पण करोडो लोकांचे मोर्चे निघाले, करोडो लोकांचे मोठमोठाले आंदोलन झाले आणि तरीसुद्धा सरकारला जर वेळ आमच्या मराठा समाजाच्या या आरक्षणाच्या संदर्भामध्ये विचार करायला नसेल तर ही खेदाचे आणि आमच्यासाठी खूप विचार करणारी बाब आहे. इथून पुढे आम्ही हे सांगू इच्छितो की जर या आंदोलनाच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटलांना जर कुठल्याही प्रकारची इजा झाली, त्यांच्या जीवाला काही बरे वाईट झाले, तर विरोधक असतील किंवा सत्ताधारी असतील, ते कुठल्याही प्रकारचे लोकप्रतिनिधी असतील, ते आम्ही रस्त्याने फिरू देणार नाही. गावगावामध्ये त्यांची गावबंदी तर आहेच, पण इथून पुढे सुद्धा त्यांना तीव्र स्वरूपाचा संताप आणि राग हा मराठा समाजाला पाहायला मिळणार आहे. यापासून तुम्हाला वाचवायचं असेल आणि आमच्या वेदना आणि आमच्या संवेदना तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर त्वरित लवकरात लवकर अधिवेशन बोलवा. तुम्ही अधिवेशनाची तारीख ही वरचेवर समोरासमोर लांबवत आहात, ही सुद्धा आम्ही मराठा समाज सगळे अक्षरशः पाहत आहोत. तुम्ही पंधरा तारखेला तारीख येणार होतात, ती सोळा तारखेला केली, सोळा तारखेची वीस तारखेला केली. या या मधल्या कार्यकालामध्ये मनोजदादांची तब्येत ही अतिशय क्षीण झालेली आहे, अतिशय ते वेदनादायी परिस्थितीतून जात आहेत. महाराष्ट्र अक्षरशः हळहळत आहे, तरी सुद्धा हा हे भ्रष्टाचाराचं करून असलेलं सरकार त्यांच्याकडे संवेदनेनं वेदनेनं भावनिकरित्या पाहायला तयार नाही. म्हणून आज आम्ही डोंगरकडा या ठिकाणी सर्व डोंगरकडा परिसरातील हिवरा असेल, वरुड असेल, रेडगाव असेल, वडगाव असेल, सालापूर असेल, या सगळ्या परिसरातील सकल मराठा समाजाच्या वतीनं आज आम्ही बेमुदत रास्ता रोको या ठिकाणी आयोजित केले आहे. त्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी उपस्थित सगळेजण झालेलो आहोत.
रास्ता रोको कधी सुरू केला आणि किती वाजता सुरू केला आणि पोलीस बंद बंदोबस्त याविषयी थोडक्यात सांगा.
आम्ही काल सन्माननीय बाळापूरचे पी I Gopinwar साहेब यांना या आंदोलनाच्या संदर्भामध्ये निवेदन दिलं आणि आज सकाळी म्हणजे सोळा तारखेला आज सकाळी नऊ वाजल्यापासून आम्ही या आंदोलनाला सुरुवात केली आहे. आम्ही त्यावर निवेदनावर स्पष्ट सांगितलं की बा बेमुदत जोपर्यंत मनोजदादांच्या प्रकृतीच्या भावने प्रकृतीचा विचार करून सरकार काही सकारात्मक भावना किंवा सकारात्मक पावलं उचलणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. ही आमची सर्व आंदोलकांची भूमिका आहे. या भूमिकेचं भूमिकेचं स्व स्वागत सर्वच समाजातील लोकांनी केलेलं आहे. आम्ही शांततेत आणि कायदा सुव्यवस्था पाळून आम्ही हे आंदोलन करणार आहोत आणि या ठिकाणी आम्हाला पोलीस संरक्षण सुद्धा पोलिसांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं सहकार्य आतापर्यंत केलेलं आहे. पुढचं पाहू.
ओके, धन्यवाद सर.
छत्रपती शिवाजी महाराज की.
सर, या रास्ता रोकोच्या माध्यमातून आपल्याला सरकारला कोणता इशारा द्यायचा आहे?
मी डॉक्टर सुधाकर लोमटे, डोंगरकडा. आज डोंगरकडा फाटा इथे रस्ता रोको सकाळपासूनच करण्यात आलेला आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून बेमुदत बंद केलेला आहे रस्ता.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं एक सरकारला एकच सांगायचं आहे की जरांगे पाटील यांनी वेळोवेळी आंदोलन केलेले आहे, उपोषण केलेले आहे, अमर उपोषण केलेले आहे की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण भेटलं पाहिजे. हे वेळोवेळी सरकारला सांगण्यात आलेले आहे, परंतु सरकार याकडे काही लक्ष देत नाही. तरी विशेष अभि अधिवेशन घेऊन हा प्रश्न अधिवेशनात मांडावा. आणि आज सहा दिवस झाले जरांगे पाटील यांचं उपोषण चालू चालू आहे आणि आज रस्ता रोको केल्यामुळं बरेच वाहनं थांबलेले आहे इथे. लवकरात लवकर सरकारनं याच्यावर काहीतरी ठोक निर्णय घ्यावा, नाहीतर आम्हाला इथून पुढे आणखीन मोठ्या प्रमाणात आंदोलन करावे लागेल.
Okay sir, thank you sir.